आठवणीतले डॉ.पतंगराव कदम जयंतीनिमित्त आठवणींना दिला उजाळा. राज्याचे माजी मंत्री स्वर्गवासी डॉ.पतंगराव कदम साहेबांच्या जयंतीनिमित्त सोनहिरा कारखाना येथील स्मारकस्थळी आठवणीतले डॉ.पतंगराव कदम साहेब या विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात होते. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी पतंगराव कदम यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी स्वागत आणि प्रास्ताविक राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केलं. त्यावेळी बोलताना प्रमुख वक्त्याने डॉ.पतंगराव कदम यांच्या आठवणी जागवल्या. पतंगराव कदम म्हणजे जबरदस्त कर्तृत्व आणि नेतृत्व असणारा नेता. मी आणि त्यांनी अनेक मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये काम केलं. मी राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळीही डॉ.पतंगराव कदम राज्याचे मंत्री होते. माझ्या राजकीय जीवनात मी डॉ.पतंगराव कदम यांच्यासारखा स्पष्ट बोलणारा मंत्री कधीही पाहिला नाही, असं मत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केले. आपण राज्याच्या राजकारणात अचानकपणे आलो होतो. राज्यात काम करण्याचा काहीही अनुभव नसताना राज्याचा मुख्यमंत्री म्हणून जी कामे करू शकलो ते केवळ डॉ.पतंगराव कदम यांच्या सहकार्यामुळेच, असे बोलत माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी आठवणींना उजाळा दिला. तर आजच्या राजकीय घडामोडीत डॉ.पतंगराव कदम असते तर राज्याच्या राजकारणाला वेगळी झळाळी असती. त्यामुळे या राजकीय घडामोडीत त्यांची उणीव जाणवत आहे. प्रचंड राजकीय कालवाकालवी ठाम असणारे असे ते व्यक्तिमत्व होते. अतिशय मोकळ्या मनाचा असा ठाम माणूस पुन्हा होणार नाही, अशी भावना आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केली.
प्रचंड यश मिळालं तरी कधी हुरळून न गेलेले डॉक्टर पतंगराव कदम साहेब आम्ही पाहिलेले आहेत. प्रचंड राजकीय कालवाकालव चालू असताना देखील ठामपणाने आपली भूमिका मांडणारे कदम साहेब देखील आम्ही पाहिलेले आहेत. आणि म्हणून आजच्या राजकारणाच्या या सध्याच्या वातावरणात डॉक्टर पतंगराव कदम साहेब हे हवे होते. आज ते असते तर महाराष्ट्राला एक वेगळी झळाळी त्यांनी निर्माण करून दिली असती असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. जे करायचं ते ठामपणाने करायचं हा त्यांचा स्वभाव होता. आत एक बाहेर एक असं त्यांनी कधी केलेलं मला अनुभवाला नाही आलं. मी अनेक प्रसंगात त्यांच्याकडं जाण्याचा योग यायचा.
मी फक्त आमदार होतो. कासेगाव शिक्षण संस्थेच्या शाळा एवढ्या एवढ्या आम्हाला पाहिजेत म्हणून गेलो. माझ्या सचिवांनी सांगितलं 1-2 शाळा मिळतील, पण तुम्ही एवढं पत्र द्या. त्या 7 शाळा होत्या, एका स्ट्रोकमध्ये कदम साहेबांनी 7 शाळा कासेगाव शिक्षण संस्थेला दिल्या. म्हणजे मागचा पुढचा विचार न करता हे योग्यच काम करतील हा विश्वास असल्यामुळं त्यांनी महाराष्ट्रात मीच नाही तर अनेकांना अशी मदत केलेली आहे. असे काम करण्याच्या ज्या पद्धती त्यांच्या आहेत त्या पद्धतीमध्ये धडकपणा होता आणि जो धडाडीचा काम करण्याची त्यांची पद्धत होती ती अनेक प्रसंगात पुढे आली. पण सगळं करून आपल्या भागाला विसरायचं नाही आणि गत कधी सोडायची नाही हे मी पतंगराव कदम साहेबांच्याकडून शिकलो. कायम ते म्हणायचे, जयंत, आता ते खाजगीतले शब्द वापरणं योग्य नाही, पण इतक्या जोरात सांगायचे की आम्ही तिघही मंत्रिमंडळात होतो आणि दोघंही माननीय माजी मुख्यमंत्री दोघंही इथं बसलेले आहेत आणि विलासराव देशमुख साहेब, या तिघांच्या काळात आम्ही तिघही एकाच मंत्रिमंडळात असायचो. दुष्काळ आला, दुष्काळात पाणी योजनांना चालू करायचं, आता सांगायला हरकत नाही, दोन्ही आमचे ज्येष्ठ सहकारी आज नाही आहेत, पण मंत्रिमंडळाच्या आधी फोन करून मी असं बोलतो, तू असं बोल, तू जयंत अर्थमंत्री आहेस, तू लगेच हो म्हण, म्हणजे मुख्यमंत्री काही बोलणार नाही, तू लय वेळ लावू नकोस, <laughs> असं ठरायचं. आणि एकदा असंच झालं आणि मला वेळ झाला, मी शेजारच्या मंत्र्यांशी बोलत होतो, ए जयंत कळत नाही काय? <laughs> मी लगेच हो हो साहेब साहेब. सांगण्याचा मतितार्थ हा की अतिशय मोकळा, एवढ्या मोकळ्या मनाचा माणूस मित्रांनो मिळणं नाही, होणं नाही. आणि म्हणून कदम साहेबांचं वैशिष्ट्य महाराष्ट्रात आजही आहे. निर्माण झालेल्या माणसाला संपवण्यासाठी बरेच लोक नेहमीच प्रयत्न करत असतात. जेव्हा एखाद्यावर जास्त टीका व्हायला लागते, जास्त त्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतो, तेव्हा ओळखायचं की हाच मूळ माणूस आहे की ज्याच्यामुळं आपल्या प्रगतीची दिशा आपल्याला मिळू शकते. आणि म्हणून या परिसरातल्या सगळ्यांनी विश्वजित कदम यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं पाहिजे अशी माझी आपणा सगळ्यांना मुद्दामून विनंती आहे. आपल्या सगळ्यांना एकच विश्वास देतो की आपण एकत्रित असलो तर जगातली कुठलीही ताकद आपल्याला पराभूत करू शकत नाही.